स्वामी महाराज अक्कलकोटला असताना प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करत होते. स्वामी महाराजांकडं असे काही स्वामी भक्त येत असे की त्यांच्या प्रारब्धात ती गोष्ट नसे, पण स्वामी समोर जर ते एकदा आले तर स्वामी महाराज फक्त तथास्तु म्हणत असे. प्रत्येक भक्तावर त्यांची कृपा होत असे. असे स्वामी महाराज एक दिवस वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते आणि आळंदीचे महाराज स्वामींसमोर आले. त्यांना स्वामींसमोर कीर्तन करण्याची इच्छा झाली. स्वामींसमोर आज्ञा घेतली आणि थोड्याच वेळात एक म्हातारा जोडपं स्वामींसमोर आलं. स्वामी महाराज करुणा नजरेने त्या म्हातारा आणि म्हातारीकडे बघू लागले. स्वामींकडे पाहून काहीतरी न्याय मिळेल आपल्याला असं त्यांच्या मनामध्ये वाटत होतं. त्या ठिकाणी म्हातारी पुढे आली, स्वामींच्या चरणांवर झुकली, आपलं मस्तक स्वामींच्या चरणांवर ठेवलं आणि मनातली व्यथा सांगू लागली. स्वामी महाराज एक शब्द बोलले नाही. महाराजांनी नजरेने बाळप्पा महाराजांना खुणवलं आणि ती म्हातारी आणि तो म्हातारा दोघांना बाजूला बसायला लावलं. आळंदीचे महाराज उभे होते. महाराजांकडून आज्ञा मागत होते, महाराज कीर्तनाला सुरुवात करावी. आणि पुण्याहून जोडपं निघालेलं होतं त्यावेळेस. मनामध्ये इच्छा होती या ब्रह्मांड नायका पुढे गेलो, पाच ते सहा वर्ष झाले आपल्याला बाळ काही होत नाही, म्हणून आपण स्वामींकडे जावं आणि स्वामीकडे जर आपली इच्छा सांगितली तर आपली इच्छा पूर्ण होईल, म्हणून ते दोघं अक्कलकोटला आलेले होते. महाराज बसलेले होते. आळंदीचे महाराज स्वामींना आज्ञा करत होते की महाराज कीर्तन करण्यासाठी आज्ञा द्यावी. महाराज आज्ञा देणार आणि तेवढ्या ते पुण्याहून आलेलं जोडपं स्वामीकडे बघत होतं. स्वामी महाराज यांचे डोळे लाल तेजबुंद त्यावेळेस झाले होते. महाराजांना एक राग आलेला होता त्यावेळेस आणि ते दोघं स्वामी समोर आले. महाराज त्यांच्याकडे बघत होते. त्या दोघांनी हात जोडले. स्वामी फक्त बोलले, आमच्या आळंदीकर महाराजांचं कीर्तन होऊ द्या, नंतर आम्ही तुमच्याशी बोलू, तेव्हा तुम्ही त्या म्हातारीशी थोडा वार्तालाप करा.
तिच्या मनामध्ये काय दुःख आहे ते जाणून घ्या, एवढं स्वामी महाराज बोलले. ते पुण्याहून आलेलं जोडपं त्या म्हातारीजवळ जाऊन बसलं. आळंदीकर महाराज स्वामींजवळ आले आणि आज्ञा मागू लागले, महाराज आज्ञा द्यावी, कीर्तनाला सुरुवात करतो. आणि महाराजांना विनंती केल्यावर त्यांनी रामावरची कथा त्या ठिकाणी सुरुवात केली. आळंदीकर महाराज असे उभे राहिलेले होते आणि स्वामी समोर बसले होते. स्वामींच्या चेहऱ्यावर तो सुंदर असं हास्य निर्माण झालेलं होतं त्या ठिकाणी. महाराजांकडे आळंदीकर महाराज बघताय आणि त्यांच्या कीर्तनात सुरुवात करताय. आळंदीकर महाराजांनी हात जोडलेले स्वामींपुढं आणि कीर्तनात सुरुवात झालेली आहे. आळंदीकर महाराजांनी सुरुवात केली आणि पहिला शब्द त्यांनी सांगितलं, दशरथ राजा अयोध्याच्या नगरीमध्ये फिरत होता. अयोध्याच्या नगरीमध्ये हा दशरथ राजा फिरत असताना आपल्याकडे एवढं वैभव आहे, सर्व आहे, पण एक चिंता त्याच्या मनामध्ये सतत होती. तो विचार करत होता आणि त्या विचारामध्ये घरात आल्यावर त्याचं मन कधी लागत नव्हतं महलामध्ये. कैकेयीजवळ दशरथ राजा बसलेले होते. कैकेयीला आपल्या नवऱ्याचं दुःख माहित होतं. कैकेयी त्या ठिकाणी काहीच बोलली नाही. हा दिवस ढळून गेलेला होता. दुसऱ्या दिवसाची सकाळ उजळलेली होती. सकाळची कवळी किरण या अयोध्या नगरीमध्ये पसरलेली होती. चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झालेला होता त्या ठिकाणी. दशरथ राजा वशिष्ठ मुनींकडे गेले. वशिष्ठ मुनी बसलेले असताना दशरथ राजांनी त्यांना नमस्कार केला. वशिष्ठ मुनी विचारू लागले, राजन येण्याचं कारण? दशरथ राजा यांच्या चेहऱ्यावर एक उदासीनता निर्माण झालेली होती. जेव्हा माणूस हा दुःखात असतो ना, त्यावेळी त्याच्या चेहऱ्या सर्व दुःख त्याच्या चेहऱ्यावर दिसून येतं. दशरथ राजाच्या चेहऱ्यावरचं दुःख वशिष्ठ मुनींनी ओळखलेलं होतं. वशिष्ठ मुनी दशरथ राजांना विचारू लागले, ते राजन काय आहे? दशरथ राजा सांगू लागले, माझ्याकडे सर्व वैभव आहे, काही नाहीये, फक्त एका गोष्टीचं दुःख आहे. राजन सांगावं. वशिष्ठ मुनींना दशरथ राजा आपलं मनाचं दुःख सांगताय.
देवा तुझा माझा कार वैर कार, देवा तुझा माझा कार वैर कार.
देवा तुझा माझा कारे वैर का, देवा तुझा माझा का रे वैर.
दुखाचे डोंगर दाखवे राम, दुखाचे डोंगर दाखवे. हे बळे बांधुनिया घेसी काळ हाती, बळे बांधुनिया घेसी काळ
दुःखाचे डोंगर बळे बांधुनिया देसी काळा, बळे बांधुनिया देसी काळा.
हाती.
दशरथ राजा आपलं दुःख वशिष्ठ मुनींना सांगताय, माझ्याकडे सर्व वैभव आहे पण माझ्या महलामध्ये पुत्र नाही. तेव्हा वशिष्ठ मुनी सांगताय, राजन मुलं होणार, एक नाही चार होणार, पण त्यासाठी तुम्हाला कामिष्ट यज्ञ करावा लागणार. राजन बोलू लागले, किती खर्च येणार, लागल तेवढा खर्च होऊ द्या, आम्ही तो यज्ञ करण्यासाठी तयार आहोत. त्या वशिष्ठ मुनी सांगतात, हे राजन, तो यज्ञ करण्यासाठी तुम्हाला तीन शापितांना बलिदान द्यावा लागणार आहे, त्याची शिकार करावी लागणार आहे. दशरथ राजाने होकार दिला. दुसरा दिवस उजळला. झालेला सर्व प्रसंग वशिष्ठ मुनींचा दशरथ राजा आपल्या पत्नीला कैकेयीला सांगू लागले. दशरथ राजा यांच्या मनामध्ये कधी कधी जे संकट असायचे, जे दुःख असायचे, ते सर्वात जास्त व्यक्त करण्यासाठी ते सर्वात जास्त आपल्या प्रिय पत्नी कैकेयीजवळ ते व्यक्त करत असे. पहिले ते कैकेयीला सांगत असे. वशिष्ठ मुनींचा निरोप त्यांनी कैकेयीला सांगितलं आणि दशरथ राजा शिकारीला निघाले. पण जो यज्ञ करायचा होता, ज्या यज्ञाला जायचं होतं, त्या यज्ञासाठी जे तीन शापित मारायचे होते, त्याची शिकार करायची होती. ती शिकार करण्यासाठी राजाने आपलं सैन्य दल न्यायचं नव्हतं, स्वतः एकट्याने जायचं होतं एका शिकारीच्या वेशामध्ये. म्हणून दशरथ राजा एका शिकारीच्या वेशामध्ये जंगलाकडे निघालेला होता. दशरथ राजा एक शिकारी म्हणून या जंगलाकडे निघालेला होता. सोबत कोणी नव्हतं. सकाळपासून त्याला एकही प्राणी दिसत नव्हता, एकही पशु दिसत नव्हता. दशरथ राजा शिकार करण्याच्या उद्देशाने सर्व जंगलामध्ये फिरत होता, पण शिकार काही भेटत नव्हती.
दिवस पूर्ण ढळून गेलेला होता, सायंकाळ झाली. दशरथ राजा आता विचार करू लागला होता की खाली आज जावं लागणार, त्यापेक्षा आजची रात्र आपण या जंगलामध्ये काढूया. म्हणून दशरथ राजा जंगलामध्ये बघू लागला की कोणत्या ठिकाणी हे पशु प्राणी येतात, अशा ठिकाणी आपण बसूया. पाण्याचं तळं होतं, त्या तळ्याच्या ठिकाणी एक झाड होतं, त्या झाडाला पुष्कळ असा पाला पाचोळा आलेला होता आणि सुंदर अशा त्या झाडावर दशरथ राजा बसले आणि शिकारीची वाट पाहू लागले. मध्यरात्र झाली पण शिकार काही येईना. दशरथ राजांची बेचैनी वाढू लागली आणि अशा त्याच्यात हा श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना काशीला घेऊन चाललेला होता. आई वडिलांना दुपारपासून तहान लागलेली होती, पण त्यांना एका गोष्टीचा पश्चाताप होता की आम्ही आमच्या मुलाचे लाड काही काही करू शकलो नाही. आम्ही अंध असल्यामुळे आमची सर्व सेवा आमचा बाळ आमचा श्रावण करतो. आता तो आम्हाला कावडीमध्ये काशीला घेऊन चाललेला आहे. सकाळपासून माझं बाळ मला घेऊन चाललेलं आहे, तो थकलेला असेल आणि त्यात आपण त्याला सांगायचं तहान लागली पाणी आण. आई वडिलांची हिंमत होत नव्हती, बाळाला त्रास द्यायचा नव्हता. बिचारे दुपारी तीन वाजेपासून तहान लागलेली होती, रात्रभर ते उपाशी होते, पाणी मागू शकले नाही मुलाला. मुलाच्या काळजीपोटी त्यांना वाटू लागलं आपल्या मुलाचं कसं होणार, आम्ही अंध, आमचा मुलगा आमची एवढी सेवा करतो, पण तो ताण अति लागू लागली. मध्यरात्र झाली, त्यांनी शेवटी कंटाळून श्रावणाला सांगितलं, श्रावण बाळा खूप तहान लागलेली आहे, पाणी प्यायचं आहे, दुपारपासून तहान लागलेली आहे, पण तू केव्हापासून कावड घेऊन चाललेला आहे, परत पाण्याच्या शोधात जाशील म्हणून हिंमत होत नव्हती रे बाळा. आम्ही असे दुर्दैवी तुझे बाप आहोत की आम्ही तुला सुख देऊ शकत नाही. ज्या ठिकाणी बाळाचे लाड पुरवावं लागतं आई बापांना, त्या ठिकाणी तू सकाळपासून आमची सेवा करत असतो. तुझ्या अंधार आईबाप कुठे जातील, पडून जातील याचा विचार करत असतो. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आमची सेवा करत असतो, आमच्याकडे लक्ष देत असतो. आईबाप आपली व्यथा श्रावणाला सांगताय.
माता पिता देव गुरु, माता पिता देव गुरु, माता पिता देव गुरु,
ओ माता पिता देव गुरु ओ माता पिता देव
ऐसा ज्याचा एक विचारू, ऐसा ज्याचा एक विचारू, हो माता पिता देव गुरु, हो माता पिता देव गुरु, हो माता पिता देव गुरु.
आय माता पिता देव ओ माता पिता देव गुरु माता पिता देव।
श्रावण बाळाला आई वडील आपली व्यथा सांगताय. श्रावण बाळ आई बापांना म्हणतोय, बाबा मी भाग्यवान आहे, मला आई बापाची सेवा करायला मिळते, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. मध्यरात्र झालेली असेल, हा श्रावण बाळ आपल्या आई वडिलांसाठी पाणी घ्यायला निघालेला होता. दशरथ राजा झाडावर बसलेला होता, शिकारीची वाट पाहत होता. हा श्रावण बाळ पाणी घेण्यासाठी तलावाच्या ठिकाणी आला. पाण्यामध्ये पावलं टाकताना दशरथ राजाला चाहूल झाली, कोणता तरी प्राणी तलावाजवळ आलेला आहे. श्रावण बाळ पाणी घेण्यासाठी कमंडलू त्या पाण्यामध्ये बुडवू लागला. बुडबुड असा आवाज झाला आणि तो आवाज या दशरथ राजाने ऐकला. दशरथ राजाने ऐकल्यावर दशरथ राजाने धनुष्यबाण आपल्या हातामध्ये घेतला. त्याच्यातून धनुष्यबाणातून जो बाण सोडला तो जाऊन त्या श्रावण बाळाच्या छातीशी लागला. आणि श्रावण बाळाच्या छातीशी लागल्यावर त्या श्रावण बाळाच्या मुखातून एकच आवाज निघाला, आई. हा आवाज दशरथ राजाच्या कानाशी लागला. दशरथ राजा घाबरला की आपल्याकडून चुकून कोणत्या तरी मनुष्याची हत्या झालेली आहे, म्हणून दश-, दशरथ राजा आपल्या हातातला धनुष्य खाली पाडून सरी तिथं जाऊ लागला. दशरथ राजा आता घाबरलेला होता. पावलं टाकत टाकत दशरथ राजा त्या तळ्याजवळ आलेला आणि श्रावण बाळ तिथं पडलेला होता. दशरथ राजा त्या श्रावण बाळाजवळ येतो. श्रावण बाळ ते कमंडलू पाण्याने भरतोय, आपल्या डाव्या हाताने तो बाण काढतोय. हा श्रावण बाळ सुंदर असतं, त्याचं दृश्य असतं चेहऱ्यावरचं, गोरा गोमटा हा श्रावण बाळ तिथं पडलेला होता आणि दशरथ राजा तिथं जवळ येतोय. सर्व दृश्य पाहून दशरथ राजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. दशरथ राजा जवळ आले आणि पाण्यामधून श्रावण बाळाला बाहेर काढलं. बाण छातीशी लागलेला पाहून दशरथ राजा आता रडू लागलेला होता. आपल्या हातून मनुष्याची हत्या झालेली.
एक बाळ जे माझ्या घरी पुत्र जन्म घेणार आहे, त्या पुत्र जन्मासाठी एक मनुष्य हत्या माझ्या हातून होती, त्याचा पश्चाताप या दशरथ राजाला तिथं होत होता. श्रावण बाळाला आपल्या मांडीवर घेतलं आणि विचारू लागला, बाळ तू कोण? श्रावण बाळ सांगतोय, महाराज माझ्या आईबा आम्ही काशीला घेऊन चाललेलो, मी श्रावण बाळ. त्यांची इच्छा होती मोक्ष मिळावा म्हणून काशीला जावं, म्हणून मी माझ्या आई बापांना घेऊन आलेलो आहे. त्यांना तहान लागली, दुपारपासून तहानेने व्याकुळ माझ्या आईबाप झाले होते, त्यांना शेवटचं पाणी सुद्धा मी देऊ शकत नाही. याच्यासारखा दुर्दैवी कोणी नाही. आपण कोण? तेव्हा दशरथ राजा आपली ओळख देतोय, मी अयोध्या नंदन दशरथ राजा. हा श्रावण बाळ सांगतोय, राजा तुमचे पराक्रम मी खूप ऐकलेले, पण आज जो तुम्ही पराक्रम केलेला आहे तो फार वेगळा आहे. तुम्ही माझं एक काम करा, माझा जीव सोडायच्या आधी माझ्या आई बापांना तुम्ही पाणी देऊन या, तेव्हा मी तुम्हाला ह्या दुःखातून तुम्हाला मुक्त करू शकतो, मी तुम्हाला क्षमा करू शकतो. हे श्रावण बाळ दशरथ राजाला सांगत होता. दशरथ राजाच्या मुखातून शब्द निघत नव्हते. दशरथ राजा फक्त डोळ्यातून अश्रू वाहत होते, मुखातून शब्द निघत नव्हते. आणि श्रावण बाळाने आपला जीव सोडला. दशरथ राजा त्या कमंडलूमध्ये पाणी घेतलं आणि श्रावण बाळाच्या आई वडिलांकडे घेऊन आला. आई वडील बसलेले होते, श्रावण बाळाची वाट पाहत होते. दोघं नवरा बायकोचा वार्तालाप चाललेला होता. आपला श्रावण केव्हाचा पाणी घ्यायला गेलेला आहे, अजून आलेला नाही. या जंगलामध्ये कोणी पशु आहे, त्या पशुनी तर माझ्या बाळाला काही केलं नसेल ना. दोघं जण बोलत होते. ही सर्व वार्ता हा दशरथ राजा ऐकत होता. दशरथ राजाची हिंमत होत नव्हती. म्हातारा म्हातारी आपल्या गप्पा करत होते, आमचा श्रावण केव्हा येणार, श्रावणला काही झालं तर नाही ना. श्रावण बाळाची आई सांगते, नाही हो असं बोलू नका, आपल्या श्रावणाला काही होणार नाही, श्रावण येईल. अरे श्रावण कुठे? तो बाप आवाज देतो त्या श्रावण बाळाला. दशरथ राजा पाण्याचं कमंडलू घेऊन एक एक पाऊल पुढे टाकलाय. त्या पावलांची चाहूल ह्या आई बापाला होते. अरे कोण आहे, कोण आहे इथं? माझा श्रावण आहे का?
तेव्हा दशरथ राजा म्हणतोय, मी आहे. अरे तू कोण? माझ्या श्रावणाला काही झालं का? नाही. त्याला कोणत्या पशुनी काही धरलं का? त्याच्याबद्दल काही वाईट झालं का? नाही. दशरथ राजाच्या मुखातून शब्द निघत नव्हते. शब्द काय द्यावं, बोलावं काय, काहीच समजत नव्हतं. दशरथ राजा कमंडलू घेऊन पाणी घेऊन त्यांच्या समोर येतोय. अरे काय झालं? माझ्या श्रावणाबद्दल काहीतरी सांग, बोलून आता उभा राहू नको, शांत उभा राहू नको. दशरथ राजा खाली बसले. सांग, आता आम्ही म्हातारा झालेलो आहे, आमच्या बाळाबद्दल काय झालं नक्की सांग. आणि त्याला काही जनावरांनी खाल्लं का? दशरथ राजा सांगताय नाही. त्या जनावरापेक्षा खालच्या दर्जाच्या माणसाने, जनावरांनी त्याला मारलेलं आहे. अरे कोणी? मी. आमच्या बाळाला मारलं. अरे काय केलं आमच्या बाळाने तुझं? अरे तू आमच्यासाठी पाणी घ्यायला गेलेला होता, कोण आहेस तू? का आमच्या बाळाने तू काय केलं की तू त्याला मारलं? दशरथ राजा पूर्ण वृत्तांत सांगताय, आम्हाला आता तू काहीच सांगू नको. अरे आमच्या बाळावर आमचा जीव होता, आमच्या बाळापायी आम्ही मरतोय, आम्ही जीव सोडतोय, आमच्या बाळाचा मृत्यू झालेला आहे, त्या वियोगापायी आम्ही आमचा जीव सोडतोय, आम्ही तुला श्राप देतोय, तुझा सुद्धा मृत्यू होईल, त्यावेळेस तुझं एक बी बाळ तुझ्याजवळ असणार नाही. मुलांच्या वियोगापायी तू मरशील, तडपत राहशील, शेवटचं पाणी पाजायला सुद्धा तुझ्या जवळ कोणी नाही राहणार. दशरथ राजाजवळ शब्द टाकले. दशरथ राजा हात जोडू लागला, असा श्राप मला देऊ नका, देऊ नका. दशरथ राजा हुंदके सोडू लागला, जोर जोरात रडू लागला. त्या ठिकाणी आई बापाने तिथं जीव सोडला. दशरथ राजाने तिघांचा अंतिम संस्कार केला आणि आपल्या अयोध्ये नगरीकडे निघाला. रात्रीचे तीन ते चारच्या दरम्यानचा वेळ असेल. दशरथ राजा महालाकडे आले. आल्या आल्या कैकेयीच्या शयन कक्षामध्ये गेले. कैकेयी उठले, दशरथ राजा येऊन बसले. कैकेयी पुढे लहान बाळासारखे जोर जोरात रडू लागले दशरथ राजा. कैकेयी विचारू लागली, काय झालं? दशरथ राजांच्या मुखातून एक शब्द निघत नव्हता. कैकेयी विचारती, काय झालं सांगावं मला.
दशरथ राजा रडता रडता एक एक शब्द निघतोय. गेलो स्वतःला पुत्र घेण्याला आणि आलो दुसऱ्याचा पुत्र मारून मी तुझ्या पुढे. घडलेली घटना त्यांनी कैकेयीला पूर्ण सांगितली की मला श्राप दिलेला आहे की तुझा सुद्धा मृत्यू होईल, तुझा मृत्यू होताना तुझ्या जवळ एकही मुलगा असणार नाही, मुलांच्या वियोगापायी तुझा मृत्यू होईल, तुला पाणी पाजायला कोणी राहणार नाही. त्यावेळेस कैकेयी राणीने हा विचार केलेला होता, मला पुत्र होईल, पुत्र झाल्यावर राजांच्या आधी माझे पुत्र जातील, त्या सुना येतील, चार विधवा सुना घरामध्ये राहतील, मी असं होऊ देणार नाही. म्हणून कैकेयीने जेव्हा रामाला वनवासात पाठवलं त्याचा मग त्याच्या मागचं पहिलं कारण हे होतं. ज्या कैकेयीने आयुष्यभर शिव्या खाल्ल्या तिने मनामध्ये विचार केलेला होता, जगाने मला शिव्या दिल्या तरी चालेल, पण माझा नवरा मेला तरी चालेल, मी माझ्या मुलांना मरू देणार नाही. आम्ही चार बाया राहणार घरामध्ये, तिघी बाया राहणार घरामध्ये, आम्ही विधवा झालो तो चालेल, पण चार सुना घरामध्ये विधवा झाल्या.
चौघे पुत्र राजा दशरथा, चौघे पुत्र राजा दशरथा,
राजा दशरथा चौघे पुत्र
अंतकाळे एकही नवका, अंतकाळे एकही नवका, चौघे पुत्र राजा दशरथा, चौघे पुत्र राजा दशरथा.
अंतकाळी एकही काळी एकही
दशरथा.